सध्या सिन्नर नगरपालिकेच्या वतीने शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या वाववेस ते छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच वाववेस परिसरातील इंदिरानगर भागात अंतर्गत पाईपलाईन टाकून गटार बनविण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून अतिशय नियोजनबद्ध सुरू असलेल्या कामांमुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. तर सुरू असलेल्या कामामुळे अडचणी देखील कमी होत आहे. एरवी आपण प्रशासनाच्या वतीने करण्यात येणाऱ्या कामांकडे बघितले असेल. यापूर्वी प्रशासनाच्या वतीने करण्यात येणाऱ्या कामात रस्ता असो वा रस्त्याच्या कडेतील भागात संपूर्ण खोदकाम करण्यात यायचे, मग खड्ड्यात पाईपलाईन टाकण्यात येत होती. या प्रक्रियेला लागणाऱ्या काळात नेहमी त्रास व्हायचा. खोदून ठेवलेल्या खड्ड्यांमुळे नागरिक हैराण व्हायचे, खड्ड्यात पडून अनेक जण जखमी व्हायचे. अशा अनेक घटना आपण पाहिल्या. रहदारीला तसेच मार्गक्रमण करणाऱ्या व्यक्तींना सुरू असलेल्या कामामुळे मोठा त्रास सहन करावा लागत असायचा. मात्र सध्याच्या प्रशासनाने त्यावर उत्तम असा तोडगा काढला असून ज्या ठिकाणी पाईप टाकायचे आहे तेवढाच भाग जेसीबीच्या सहाय्याने खोदण्यात येऊन त्यात लेवलनुसार पाईप टाकून तात्काळ तो खड्डा बुजवण्यात येत आहे. त्यामुळे कुठेही खड्डा तसाच ठेवण्याचा प्रश्न उरत नसल्याने या पद्धतीचा सर्व स्तरातून कौतुक होत आहे. रहदारीला अडथळा नको म्हणून थोड्या थोड्या अंतरावर नगरपालिकेने सूचनादर्शक फलक लावले आहे. यावेळी सुरू असलेल्या कामाबाबत नगराध्यक्ष किरण डगळे यांनी SCN सोबत संवाद साधत अधिक माहिती दिली.
मागील 15 दिवसापासून सिन्नर शहरातील वावीवेस ते बसस्टँड हा जो काही रस्ता आहे तो बंदिस्त गटारीसह डांबरीकरण करण्यास आम्ही नियोजन केलं आहे. आणि हे करता करता जे ओव्हरहेड लाईट जे आहे त्याच्या ज्या वायर्स गेल्या आहेत त्या अंडरग्राऊंड करायची जबाबदारी आम्ही सर्वांनी घेतली आहे. माननीय आमदार राजाभाऊजी वाजे यांच्या नेतृत्वाखाली मागील 1.5 वर्षापासून आम्ही काम करतोय. पण हे काम करता करता आपण जे एखादं काम करता असेल त्याच्यावर नियोजन करणं महत्त्वाचं आहे. ते नियोजन आम्ही ठरवले. समजा उदाहरणार्थ हा जो परिसर आहे वावीवेस ते बसस्टँड घ्या, हा पूर्णपणे लोकांनी भरलेला परिसर आहे, त्यामुळे इथे काम करताना अडचण येते. परंतु अडचण न येता लोकांशी कसं वागलं गेलं पाहिजे, त्यांना सहकार्य कसं झालं पाहिजे, आपल्यामुळे त्रास होणार नाही याची जबाबदारी आम्ही पूर्णपणे घेतली. म्हणजे जर इथं गटारीचं काम चालू केलं तर एक पाईप टाकला तर दुसरा पाईप खोदायच्या वेळेस पहिला पाईप पॅक केला जातो, त्यामुळे त्या ठिकाणी पडणारे लोक जे असेल, आबालवृद्ध असेल, यांना अडचण होत नाही आहे. त्यामुळे आज पेठेतले सर्व दुकानदार, व्यापारी वर्ग यांनी खरंच आमच्याकडे एक समाधान व्यक्त केलं की हे काम कित्येक वर्षापूर्वीचं आहे. मी प्रत्येकानं सांगितलं गेलं की आज आमच्यामुळं तुम्हाला त्रास होत असेल, परंतु तुमची माफी मागतो, परंतु हा त्रास क्षणिक असेल, परंतु याचा फायदा लाँग टाईम होईल. परंतु त्या हिशोबाने व्यापारी वर्गाने सर्व माझं आभार मानलं, कारण की हे काम चांगलं होतं आणि त्यासाठी आम्ही तुम्हाला पूर्ण सहकार्य करू, आमच्याकडून त्रास होणार नाही, आपण शब्द वापरणार नाही, असे शब्द त्यांनी मला शबासकीची थापही दिली. आणि आमदार राजाभाऊ वाजे यांनी जो आमच्यावर विश्वास ठेवला त्या अनुषंगाने जोरात काम चालू आहे. आज तुम्ही बघत असेल की माझ्या डाव्या साईडला हा इंदिरानगर परिसर आहे, सर्व तिथे आदिवासी समाज बांधव राहतात.
त्या लोकांना भरपूर वर्षापासून सुखसुविधांपासून ते लांब होते. विशेषतः तिथे स्वच्छता आम्ही भार ठेवला आणि सर्व एरियातल्या प्रत्येक घर टू घर बंदिस्त गटारांनी त्या बंदिस्त गटार टाकायची आम्हाला तिथे सर्वांचं पाण्याचा निचरा हा बाहेर झाला पाहिजे हा त्यामागे उद्देश ठेवला. पण हे करताना पूर्ण रस्ते डांबरीकरण करू द्यायची आम्ही जबाबदारी घेतली आणि ह्या परिसरातील नगरसेवक आमचे गटनेते मार्गदर्शक हेमंत नाना वाजे, त्यानंतर आमच्या नगरसेविका बर्डेताई ह्या परिसरात बघून आहेत, त्यांना यांची जाण आहेत, या हिशोबाने तिथे काम चालू आहे. आज इथं सर्व समाज बांधव आमचे उभे आहेत, तर नक्कीच त्यांच्या चेहऱ्यावरचं जे हसू आहे त्यांचं हसू हेच आमचं श्रेय आहे. त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि अशा प्रकारचे काम सिन्नर शहरात व्यवस्थित चालू आहे आणि नक्कीच याची उपलब्धता तुम्हाला पुढील 2-3 वर्षामध्ये असं दिसेल का की सिन्नर शहरामध्ये खराब रस्ता सापडून दाखवा अशी परिस्थिती येणार आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
या रस्त्याप्रमाणे शहरातील वावीवेस परिसरातील इंदिरानगर भागातील अंतर्गत पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू असून याबाबतही नागरिकांनी समाधान व्यक्त करत प्रशासनाचे कौतुक करत आभार मानले आहे. SCN न्यूजसाठी प्रशांत सोनवणे.
मी राजू शेख, राहणार वायवेस इंदिरानगर परिसर. आमच्या इकडं गटरीचे कामं चांगल्या पद्धतीने व एकदम उत्कृष्ट पद्धतीने चालू आहे. रस्त्याचे पण कामं चालू होणार आहे. तरी आम्ही या कामाबद्दल समाधानी आहोत आणि आम्ही नगरपालिकेचे व आमच्या प्रभागातील सर्व नगरसेवकांचे आभारी आहोत.
आपल्या इंदिरानगर भागामध्ये 20-25 वर्षापासून चांगले कामं होत आहे, चांगली बाब आहे आणि इथून मागं कामं झालेली पण आता होऊ राहिले कामं चांगले आहे आणि एवढं बोलून.
आजपासून या ठिकाणी इंदिरानगर परिसरामध्ये विविध विकास कामांची सुरुवात आदरणीय आमदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली व आदरणीय नगराध्यक्ष किरण भाऊ डगळे, शिवसेना गटनेते हेमंत नाना वाजे, त्यानंतर नगरसेविका विजयाताई बर्डे यांनी या भागामध्ये पाहणी करून पुढाकार घेऊन या कामाला सुरुवात केली. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आजपर्यंत इंदिरानगर परिसर हा विकासापासून वाळीत टाकलेला होता आणि विकासापासून आजपर्यंत या भागाचा विकास कधी झालाच नाही. अनेकांनी फक्त आपला स्वार्थ साधत मतांचं राजकारण केलं आणि या ठिकाणी विकासापासून इंदिरानगर परिसराला वाळीत ठेवलं होतं. या ठिकाणी बंदिस्त गटारींचं काम, त्याचबरोबर रस्त्यांचं काम, इंदिरानगर परिसरातील सुशोभीकरण करण्याचं काम आज या सर्व मान्यवरांच्या पुढाकाराने आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे. यामुळे या भागातील रहिवासी या ठिकाणी खूप समाधानी आहेत की आम्हाला विकास काय असतो तो आज यांच्या रूपाने आम्हाला बघायला मिळाला. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि असंच आमच्या भागाकडे आपलं लक्ष असावं आणि अशी अपेक्षा तर आहेच आणि आम्हाला विश्वास पण आहे की आदरणीय आमदार राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून हा विकास सर्वत्र होत राहील आणि या इंदिरानगर परिसराला पुन्हा एकदा न्याय मिळवून दिल्याबद्दल मी नगराध्यक्ष आणि हेमंत नाना यांचे आभार मानतो आणि सर्व परिसराच्या वतीने सर्वांना नवीन कामासाठी शुभेच्छा पण देतो.